नमस्कार, Navi Mumbai City News मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. महाराष्ट्रात आपल्या कार्यकुशल व्यक्तिमत्वाने गाजलेले नाव म्हणजे सुजित सुतार उर्फ चाचू यांचा वाढदिवस त्यांच्या चाहत्यांनी, समाजसेवक नसीम खान यांनी व मित्र परिवारांनी ऐरोलीत सिद्धिविनायक मित्र मंडळ मैदान, शनी मंदिर सेक्टर वीस येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यांच्या वा त्यांच्या वाढदिवसानिमित्त ऐरोलीमधील यमयादेवी सेवा संस्थेच्या वृद्धाश्रमाला भेट देत वृद्धाश्रमात राहणाऱ्या नागरिकांना चादर आणि जेवणाचे वाटप केले. तसंच एप्पल हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर धनोज गपाट यांनी मुलांना शालेय साहित्याचे वाटप केले. तसेच सायंकाळी ऐरोली शनी मंदिर जवळ भंडाऱ्याचे आयोजन सुद्धा करण्यात आले होते. सायंकाळी त्यांच्या चाहत्यांनी आणि मित्रपरिवारांनी, राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी मोठ्या संख्येने गर्दी करत त्यांचे शाल, पुष्पगुच्छ आणि केक कापून जोरदार स्वागत करत वाढदिवसाच्या त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवसेना उपनेते विजय चौगुले, माजी नगरसेवक ममित चौगुले, युवा नेतृत्व अमित चौगुले, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे Navi Mumbai जिल्हाध्यक्ष नामदेव भगत, Navi Mumbai महिला जिल्हाध्यक्ष शोभा चौगुले, नाशिकचे उद्योजक व समाजसेवक संदीप जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे Navi Mumbai युवा जिल्हा अनु अंग्रे, ॲपल हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर धनोज गपाट यां माजी नगरसेवक आकाश मडवी, माजी नगरसेवक राजू कांबळे, कट्टर शिवसैनिक अभय मडवी, अभिजित जोशी, अन्य अन्य राजकीय सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी शुभेच्छा दिल्या. Navi Mumbai City News.
आज पंधरा ऑगस्ट म्हणजे भारताचा स्वातंत्र्य दिन, त्याचप्रमाणे कृष्ण जन्माष्टमी व आमच्या सर्वांचे लाडके सुजित सुतार उर्फ चाचू यांचा वाढदिवस, म्हणजे हे योगायोग म्हणजे त्रिवेणी संगम आज जुळून आलेला आहे. व मी माझ्यातर्फे व माझ्या सर्व मित्र परिवारातर्फे अ, सुजित सुतार चाचू यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. आज त्यांचा वाढदिवस म्हणजे त्यांच्या पूर्ण महाराष्ट्रभर असलेल्या मित्र परिवारासाठी एक वेगळाच आनंदाचा, अ, उत्साहाचा असा हा दिवस. आज आम्ही सकाळपासून चाचूंच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम राबवले. त्यामध्ये आरोग्य असेल, शैक्षणिक असेल, वृद्धांसाठी असतील, अनाथ मुलांसाठी असेल, अशा विविध सामाजिक क्षेत्रामध्ये आज दिवसभर विविध ठिकाणी म्हणजे आपल्या Navi Mumbai असेल, ठाणा असेल, कल्याण डोंबिवली असेल, नाशिक असेल व महाराष्ट्रातल्या विविध ठिकाणी आज यांचा वाढदिवस हा एक आगळा वेगळा अशा उपक्रमामध्ये सर्व त्यांच्या मित्रपरिवारांनी अं, उत्साहामध्ये आज हा साजरा केलेला आहे. व त्याचप्रमाणे तुम्ही आज आता संध्याकाळी बघितलं असेल तर विविध क्षेत्रातील विविध मान्यवर तसेच त्यांचे चाहते पूर्ण महाराष्ट्रभरातून आज इथे आलेले आहेत व चाचूंनीही त्यांची सर्वांची भेट घेतलेली आहे. त्यांच्या सर्वांच्या शुभेच्छा त्यांनी स्वीकारलेल्या आहेत आणि आज ते जवळपास जवळ सोळा तास झाले असेल चाचू ह्या वाढदिवसामध्ये व्यस्त आहेत, पण त्यांनी प्रत्येक येणारा त्यांचा जो चाहता आहे, प्रत्येक येणारा त्यांचा जो मित्र आहे, त्याच्या अं, वाढदिवसाच्या व त्याच्या पुष्पगुच्छ असतील त्या सर्वांचा त्यांनी खूप आदर भावाने स्वीकार केलेला आहे. व मी परत एकदा चाचू यांना त्यांना आई तुळजाभवानी उदंड आयुष्य लाभो ही आईच्या चरणी प्रार्थना करतो व त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मेरे ब- गुरु, मेरे बड़े भाई चाचू का आज जन्मदिन है. आज हम लोग के लिए बहुत खुशी की बात है. मतलब हम लोग के लिए ऐसा लग रहा है जैसे त्योहार है आज, और ऊपर से आज पंद्रह अगस्त है, आजादी का दिन है, एक तो खुशी का दिन, ऊपर से जुम्मा. भाई हमारे ऐसे है कि सभी मजहब के लोगों को इज्जत देते हैं और उनको प्यार करते हैं और उनके हमेशा बैकअप देते हैं अच्छे कामों के लिए. भाई आज दरगाह पे भी गए, वहां पे भी कई मुसलमान थे, भाई ने दुआ किए भाई के लिए. ब- आज बहुत बहुत खुश है हम लोग. अभी क्या हो रहा है, ये कहूंगा कि भाई की ब- उनके हाँ, ये कहेंगे अल्लाह से यही दुआ करूंगा कि भाई हमेशा हमेशा खुश रहे, तंदुरुस्त रहे और हमेशा लोगों की मदद करते रहे और हैप्पी बर्थडे भाई.
उनके भविष्य के लिए.
आज पंधरा ऑगस्ट आहे. चाचूंचा विषय बोलायचं तर ते आमचे बॉसच आहेत आणि चाचूला मानणारा युवा वर्ग आहे तो खूप भयंकर आहे. आता एवढा मोठा कार्यक्रम झाला बड्डे नियोजनानं, जेवण होतं, भरपूर जागून मुलं, मित्रमंडळी किंवा युवा पिढी आलेले आणि चाचूंला तर मानणारा एवढा वर्ग आहे की तो बोलता येणार नाही. म्हणजे आमचं सातारा गाव आहे, साताऱ्यापासून जर जर पाहिलं तर मुंबईपर्यंत चाचूंचे भरपूर फॅन आहेत आणि चाचूंना मी वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. आमच्या दोस्ती मित्र मंडळातर्फे देतो, आमच्या सर्व मित्र मित्र परिवारातर्फे देतो. नसीमभाई बोललेच आता की आज जुम्मा होता, पंधरा ऑगस्ट आहे, सगळे हा लोकांना भेटीगाठी घेऊन सर्व काही नियोजनबद्ध सगळं काम सगळे आम्ही मित्रमंडळी खूप छान पद्धतीने केलं. चाचूंना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि म्हणजे
अ, सर्वात पहिले एकोणऐंशी वर अ, स्वातंत्र्य दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. आणि आज आमचा बॉस आणि आमचे गुरु श्री सुजित सुतार चाचू, जे आमचे अ, समाजसेवक आहे पूर्ण नवी मुंबईचे, म्हणजे जिथे गेले तिथे त्यांचं नाव आहे आणि जेवढे युवक अ, पोरं आहे ते त्यांचे म्हणजे चाचूंचे फॅन आहेत ते. अ, म्हणजे चाचूंचा वाढदिवस इथंच नाही, अ, बँकॉकमध्येही तिथं सेलिब्रेट केलं गेलं आहे, साजरा केलं पूर्ण ह्याच्यामध्ये सेलिब्रेट केलं गेलंय.
अख्ख्या महाराष्ट्राने बँकॉक मध्ये पण लीला क्लब मध्ये त्यांचा वाढदिवस साजरा केलाय.
आणि सकाळपासून अन्नदान करतोय, वही वाटप करतोय लहान पोरांना, ज्यांना गरजेचं आहे त्यांना वही वाटप वगैरे केलंय. जे आश्रममध्ये जे ज्यांचं कोण नाही त्यांना जेवण म्हणजे त्यांचं एक का- ते रोज म्हणजे तिथलं जेवण म्हणजे असं त्यांना काहीतरी स्पेशल असं आज वाढदिवसानिमित्त आम्ही त्यांना हे केलं. आणि अं, त्यांच्यासोबत आम्ही पंधरा ऑगस्ट आणि चाचूचा वाढदिवसही सेलिब्रेट केलं. आणि चाचूचं आयुष्य एवढं लाभ मोठं म्हणजे एवढं अं, अजून ते अं, दिवसेदिवस अजून वर्क म्हणजे एकदम चांगलं हे काम करायला एवढंच आमचे स- हे. आणि विश हॅपी बर्थडे चाचू.
सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज हिंदू सणा हिंदू सणाप्रमाणे आज गोकुलाष्टमी, तसेच या अजूनही चांगलं म्हणजे आमचे सुजित चाचू सुतार म्हणजे आमचे आदरणीय गुरुवर्य असे आमचे चाचू शेठ यांचा आज जन्मदिवस. त्यांना आमच्याकडून, माझ्याकडून तसेच माझ्या सर्व संपूर्ण वकील संघटना भिवंडी यांच्याकडून वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
नमस्कार. आज भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन, तसेच हिंदूंचे पवित्र सणांपैकी एक गोकुळाष्टमी व तसेच आमच्या सर्वांचे लाडके व नवी मुंबईचे समाजसेवक माननीय श्री सुजित सुतार उर्फ चाचू साहेब यांचा आज वाढदिवस. असा त्रिवेणी संगम एकत्रितरित्या जुळून आलेला आहे. तर माझ्याकडून चाचू साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आज अ, चाचूंच्या वाढदिवसानिमित्ताने मी आमचे जे चौदा गाव आहेत, तिकडे जी जिल्हा परिषद शाळा आहे नागाव म्हणून, त्या ठिकाणी चाचूंच्या बड्डेच्या निमित्तानं त्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक अ, वस्तू मी चाचूंच्या बड्डेच्या गिफ्ट म्हणून त्यांना दिलेला आहे अ, आणि शाळेला प्रिंट आउट एक दिलेला आहे आणि भरपूर अशा शैक्षणिक वस्तू त्यांना दे- देऊन चाचूंचा बड्डे त्या ठिकाणी मी साजरा केला आहे. तर खरोखर मी खूप भारावूनच गेलो, कारण चाचूंच्या वाढदिवसासाठी या ठिकाणी अं, तरुण वर्ग जवळजवळ पंचवीस तीस हजार तरुण वर्ग या ठिकाणी येऊन गेला. चाचूंना खूप शुभेच्छा देऊन गेले आणि अं, चाचूंची खूप इच्छा आहे की एक समाजसेवा करण्याची आणि अं, खरोखर चाचू ती पूर्ण करतील. बाप्पांचा त्यांना आशीर्वाद आहे. गणपती बाप्पांना ते खूप मानतात. दर संकष्टीला ते मढला असतात आणि बाप्पांचा त्यांच्यावर म्हणजे खूप अं, विश्वास आहे बाप्पांवर आणि बाप्पा त्यांचा तो विश्वास हे समाजसेवा करण्याचा पूर्ण करतील एवढा मला खात्री. चौदा गावांच्या विषया चौदा गावांबद्दल बोलायचं झालं तर चौदा गावांचं जे अं, जे नवी मुंबईसाठी येण्याचा जे प्रयत्न चालू होता, त्या प्रयत्नामध्ये जवळजवळ चौदा गावाची जी समिती होती, विकास समिती, त्या विकास समितीला ज्यावेळी शिंदे साहेब नगर विकास मंत्री होते, त्यावेळेला त्या विकास समितीला घेऊन जाण्याचं काम हे निवल चाचूंनी केलेलं आहे आणि ही चौदा गावं चाचूंच्या मुळे नवी मुंबईमध्ये आलेली आहे, कारण त्याच वेळी तो जी आर निघालेला आहे. नंतर खूप इकडे तिकडे भरपूर लोकांनी प्रयत्न केला असतील, परंतु पहिला जे चौदा गावाच्या त्या समितीला नेण्याचं काम हे चाचूंनी केलेलं आहे. ठीक आहे. त्या ठिकाणी गरीब अं, म्हणजे जे विद्यार्थी आहेत त्या शाळेमध्ये शिकणारे, त्यांना चाचूंचं एक गिफ्ट म्हणून त्यांना अं, पुस्तके दिली. काय त्या शाळेला त्यांच्यामध्ये जे प्रिंट आउट नव्हते ते प्रिंट आउट दिले. म्हणजे अशा वस्तू देऊन चाचूंचा त्या ठिकाणी आम्ही बर्थडे साजरा केला. असं वातावरण बघितल्यानंतर चाचूंना खूप सारं प्रेम आहे तरुण वर्गाचं. चाचूंना खूप अं, चाचूंचा खूप आशीर्वाद आहे आणि हे चाचूंची एक समाजसेवा करण्याचं खूप अं, ध्येय आहे आणि ती से- समाजसेवा पूर्ण होईल अशी माझी इच्छा आहे.
सेक्टर वीसचा. मागचे बरेच वर्ष, मागचे वीस वर्ष आम्ही इकडे येतो वाढदिवसाला. चाचू साहेबांचे काही कार्यक्रम असतील त्याला आम्ही येतो, उपस्थित असतो. यावर्षी पण वाढदिवस लय मोठा झाला. असे पुढचे कार्यक्रम आम्ही सर- सहकार्य करू. आमचे युवा पोरं आम्ही येऊ आणि सगळे प्रोग्राम उपस्थित राहू.